आपल्या शरीरामध्ये जल, अग्नी आणि वायू अशा तीन गोष्टी आहेत. आपल्या पोटामध्ये जठर नावाचा अग्नी आहे, म्हणून आपलं सगळं शरीर जे आहे हे व्यवस्थित राहण्याचं काम जठराग्नीमुळे होत असतं. आणि या शरीरामध्ये सप्तचक्र आहेत आणि या सप्तचक्रांमधलं जे आज्ञाचक्र आहे, जी हालचाल आपण शरीर जे काही सगळी हालचाल करतं, तर हे आपल्याला कुठून प्राप्त होते? तर आज्ञाचक्रापासून प्राप्त होते. आणि हे आज्ञाचक्र शरीरामध्ये कुठे आहे? तर जे आपलं कपाळ आहे त्या कपाळाच्या इथे हे आज्ञाचक्र आपल्या शरीरामध्ये कार्य करत असतं, म्हणून आपण कपाळालाच गंध लावत असतो. त्याप्रमाणे सुरुवातीला गंध, हळदी कुंकू लावून आपण पूजेला सुरुवात केली. आणि मग ते झाल्यानंतर या वाटीमध्ये गोमूत्र, पाणी आणि पंचामृत या तीन गोष्टी आपण त्याच्यामध्ये एकत्र केल्या आणि ते आपण सुरुवातीला प्राशन केलं. आपल्या शरीराची आपण या ठिकाणी शुद्धी केली. आपण सकाळी आंघोळ करतो, आपलं जे काही शरीर आहे हे आपण बाहेरून शुद्ध करतो, परंतु कुठल्याही धार्मिक कार्याला बसताना शरीराची शुद्धी आतून असणं गरजेचं आहे. तोपर्यंत आपल्याला पूजा करायचा अधिकार प्राप्त होतो का? तर नाही. म्हणून मग शरीराची आपण सुरुवातीला शुद्धी केली, ते पंचगव्य आपण प्राशन केलं. आता पहिल्या काळामध्ये वाटी वाटी गोमूत्र पित होते, आजच्या काळामध्ये वाटीवर पिणं शक्य आहे का? वाटीभर पिलं तर तुम्ही इथे बसूच शकत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीला हातावर आपण थोडं थोडं ते गोमूत्र प्राशन केलं आणि आपल्या शरीराची आपण या ठिकाणी शुद्धी केली. आणि मग ते झाल्यानंतर सुरुवातीला देव जे आहे त्या देवाच्या ताटामध्ये आपण एक गंधफूल वाहिलं, देवाला हळदी कुंकू वाहिलं. आपण कुठलंही कार्य ज्या वेळेस करतो तर सुरुवातीला कुलदेवता आणि कुलदेवी ही अत्यंत महत्वाची देवता आहे. म्हणजे पहिल्या काळामध्ये घरामध्ये वास्तुशांती असेल, लग्न असेल, तर पहिल्यांदा कुलदेवतेला जाऊन, कुलदेवीला जाऊन त्या ठिकाणी विडा पान सुपारी सगळं ठेवून कार्याचं निमंत्रण देऊन मग घरी आल्यानंतर आपलं सगळं कार्य करत होते. आजच्या काळामध्ये आता पत्रिका कोणी छापतच नाही. आता हल्ली व्हॉट्सअपलाच पत्रिका आपण पाठवतो, त्याच्यामुळे पत्रिका छापण्याचा काही विषय नाही. म्हणून मग सुरुवातीला आपण देवाला गंधफूल वाहिलं, हळदी कुंकू वाहिलं. तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या स्मरणाने आज आम्ही हे वास्तुशांतीचं कार्य या घरामध्ये करत आहोत असं आपण देवाला सांगितलं, देवाला नमस्कार केला. घरामध्ये ज्या सगळ्या मोठ्या व्यक्ती आहेत त्या सगळ्या मोठ्या व्यक्तींना नमस्कार करून आपण पूजेला सुरुवात केली. आणि मग ते झाल्यानंतर सुरुवातीला संकल्प केला, आज या शुभ मुहूर्तावरती आम्ही हे वास्तुशांतीचं कार्य करत आहोत असं आपण देवाला सांगितलं. प्रत्येकाच्या आडनावाप्रमाणे प्रत्येकाचं गोत्र असतं, माहिती नसेल तर आपण काश्यप गोत्र वापरतो, म्हणून त्या गोत्राचा आपण या ठिकाणी उच्चार केला. त्यानंतर तुमच्या दोघांच्या नावाचा उच्चार करून आज या मुहूर्तावरती आम्ही हे कार्य करत आहोत. आता वास्तुशांती आपण करतो, पण वास्तुशांती ही का करावी? तर एखादी बिल्डिंग असेल, एखादं बैठक घर असेल, ज्यावेळेस बांधलं जातं त्यावेळेस त्याच्या खाली अनेक किडे, मुंग्या, साप हे मारले जातात. काही ठिकाणी वड, औदुंबर, पिंपळ अशी झाडं असतात. ही झाडं तोडायच्या आधी त्याला विशिष्ट प्रकारचा विधी सांगितलेला आहे. आता सगळेच बिल्डर करतात असं आहे का? नाही. बिल्डर कोणी करतं, कोणी करत नाही. शेवटी बिल्डर फ्लॅट बांधणार आहे, चावी आपल्या हातामध्ये देणार आहे, लोन आपल्याला करून देणार आहे. राहणार कोण आहे?
आपण राहणार आहे. त्याच्यामुळे तो दोष कोणाला लागतो? बिल्डरला लागतो का? तो दोष आपल्याला लागतो. म्हणून त्या दोषाच्या निवारणाकरता आता भरपूर ठिकाणी काही ठिकाणी स्मशानभूमी असते, त्या जागेवरती सगळं व्यवस्थित हे करून त्या ठिकाणी बिल्डिंग बांधली जाते. किंवा अनधिकृत काही गोष्टी असतील, किंवा कोणाची हत्या झालेली असेल, कोणाचं पातक लागलेलं असेल, किंवा बिल्डरने कोणाचे पैसे बुडवलेले असतील, तळतळा सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा दोष या वास्तूमध्ये, या भूमीमध्ये लागू नये म्हणून या दोषाच्या निवारणाकरता आपण ही वास्तुशांती करत असतो. म्हणून मग सुरुवातीला वास्तुशांतीचा पहिल्यांदा संकल्प केला की या भूमीतले, या जमिनीमधले सगळे दोष निघून जावे आणि या वास्तूमध्ये आपल्याला सुख, शांती, समृद्धी, आरोग्य अशा सगळ्या गोष्टी मिळाव्या असा आपण सुरुवातीला संकल्प केला. संकल्प झाल्यावर गणपती पूजन केलं. कुठलंही पूजन आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस गणपती पूजन करतो, कारण आपण जे काही कार्य करतो तर आता हे कलियुग चालू आहे आणि कलियुगामध्ये देवाचं कार्य लवकर घडून येतं का? नाही. म्हणजे एखादी वास्तुशांती करायची ठरवली की खूप अडचणी माणसाला आजच्या काळामध्ये येतात. वाईट कर्माला फारसा वेळ आजच्या काळामध्ये लागत नाही, परंतु शुभ कर्म, देवाचं कुठलंही कार्य, भगवंताचं कुठलं कार्य करायचं ठरवलं की खूप अडचणी माणसाला आजच्या काळामध्ये येतात. कारण कलीचा महिमाच एवढा प्रभावशाली आहे की देवाचं कार्य तो लवकर होऊन देत नाही. म्हणून आपण जे काही कार्य करतोय तर या कार्यामध्ये निर्विघ्नता यावी, कुठल्याही प्रकारचं विघ्न, बाधा, दोष काही येऊ नये म्हणून मग विघ्नहर्ता गणपती आहे. म्हणून सुरुवातीला गणपती बाप्पाचं आपण त्या ठिकाणी पूजन केलं. त्यानंतर देवांचा अभिषेक केला, देवाचं पूजन आपण या ठिकाणी केलं आणि त्यानंतर या दोन कलशांचं पूजन केलं. आता हे कलशाला आपण दोरे बांधलेले आहेत. तुम्हाला प्रश्न पडलेला असेल हे दोरे आपण का बांधतो? तर ज्याप्रमाणे आपण वस्त्र घालतो म्हणजे आपण कपडे घालतो, त्याचप्रमाणे देवांसाठी हे त्यांचे कपडे आहेत, म्हणजे त्यांचं वस्त्र आहे. म्हणून त्या कलशाला सूत्र वेष्टन केलेलं आहे. म्हणून त्या दोन्ही कलशांमध्ये आपण पाणी घातलं, गोमूत्र घातलं, सगळं विधिवत दोन्ही कलशांचं पूजन केलं. आता पूर्वीच्या काळामध्ये 7 नद्यांना जाऊन त्या ठिकाणचं पाणी आणून पूजन करत होते. आजच्या काळामध्ये इंद्रायणीला जाणं शक्य नाही, काशी तर फार लांबचीच गोष्ट आहे आजच्या काळात. त्याच्यामुळे सगळी शक्ती जी काही आहे ती मंत्रामध्ये आहे. म्हणून मंत्रोच्चाराने आपण दोन्ही कलशांचं पूजन केलं, स्मरण केलं. आम्ही 7 नद्यांना गेलेलो आहोत, काशीला जाऊन आलोय असं आपण मनामध्ये स्मरण केलं आणि दोन्ही कलशांचं आपण या ठिकाणी पूजन केलं. अलीकडचा जो काही कलश आहे हा दोघांच्या कपाळाला आपण या ठिकाणी लावला. म्हणजे कुठल्याही धातूचं भांड जर आपल्या शरीराला स्पर्श झाला तर आपल्याला जे आयुष्य मिळणार आहे ते निरोगी असतं आणि दीर्घायुष्य असतं. आता पहिल्या काळानुसार काही 150-200 वर्ष एवढं आयुष्य तर माणसाला नाहीये, पण त्यातल्या त्यात जे काही आयुष्य मिळणार आहे ते निरोगी असावं असं स्मरण करून, प्रार्थना करून तो कलश आपण कपाळाला लावला. आणि ते झाल्यानंतर हातावरून पाणी आपण तांबणामध्ये सोडलं. तुम्हाला दोघांना अस्तू अस्तू असं म्हणायला सांगितलं. या घरामध्ये ज्या काही गोष्टी भगवंताकडून, देवाकडून जे आशीर्वाद पाहिजे ते मंत्राद्वारे आपण मागून घेत असतो.
त्याच्यामुळे ते आपण हातावरून पाणी सोडलं. ते झाल्यानंतर या विधीला पुण्याह वाचन असं म्हणतात. म्हणजे जो विधी आपण पुण्यकार्य करतो त्याला पुण्याह वाचन म्हणतात. आणि हे झाल्यानंतर पलीकडे 1 नंबरला चौरंगावरती जे आपण पलीकडे मांडलेलं आहे ते मातृका मंडल आहे. म्हणजे आपल्या कुलदेवीचा तो पूर्ण परिवार आहे. त्या ठिकाणी 27 सुपाऱ्या आपण मांडलेल्या आहेत. तो कुलदेवीचा जो काही पूर्ण परिवार आहे त्या पूर्ण परिवाराचं गुरुजी त्या ठिकाणी पूजन करत आहे. काही पूजन हे तुमच्या हातून आहे, काही पूजन हे गुरुजींच्या हातून आहे, म्हणून त्या ठिकाणी गुरुजी पूजन करत आहेत. तर मगाशी म्हणलं की कुठलंही पूजन करताना आपली कुलदेवी अत्यंत महत्वाची आहे, परंतु कुठलंही पूजन करताना नुसतं एका देवतेचं पूजन करून चालत नाही.
चन्दनं समर्पयामि मुखावाचार्थे
त्यांचा जो काही पूर्ण परिवार आहे त्या पूर्ण परिवाराचं म्हणजे आपला ज्याप्रमाणे परिवार आहे, आपण लग्नाची पत्रिका द्यायला गेल्यानंतर आपण आवर्जून सांगतो की तुम्ही सहकुटुंब सहपरिवार आमच्या कार्याला या.
समर्पयामि। अर्थे
त्याचप्रमाणे भगवंताचं देवाचं कुठलंही कार्य आपण ज्यावेळेस करतो तर पूर्ण परिवाराचं म्हणजे पूर्ण कुटुंबाचं पूजन त्या ठिकाणी करावं लागतं. म्हणून 27 मातृका आहेत, त्या 27 मातृकांचं 1 नंबरला त्या चौरंगावरती आपण पूजन केलंय. 2 नंबरला जे 4 झेंडे ठेवलेले आहेत त्या ठिकाणी मागे फोटो दिसेल तुम्हाला, त्या ठिकाणी गृहवास्तू मंडल आहे. आपलं घर हे वास्तुशास्त्राप्रमाणे कसं असावं याचा तो नकाशा आहे. प्रत्यक्षामध्ये कलियुगामध्ये सगळ्याच गोष्टी वास्तुशास्त्राप्रमाणे होऊ शकत नाही, कारण वास्तुशास्त्र काय सांगतं तर घराच्या आग्नेय दिशेला अग्नितत्व आहे, म्हणून तिथे अग्नी पेटत राहावा, म्हणून तिथे किचन असावं. घराच्या ईशान्य दिशेला ईश तत्व आहे, ईश तत्व म्हणजे देवाचं तत्व आहे, म्हणून तिथे देवघर असावं. घराची दक्षिण दिशा बंद असावी, उत्तर दिशा ओपन असावी, उत्तरेला भरपूर व्हेंटिलेशन असावं. त्यानंतर घराच्या वायव्य दिशेला टॉयलेट बाथरूम असावं. अशा भरपूर काही गोष्टी वास्तुशास्त्रामध्ये घालून दिलेल्या आहेत, परंतु फ्लॅट सिस्टीममध्ये सगळ्या गोष्टी आजच्याप्रमाणे वास्तू करणं शक्य नाही. एवढं सगळं करायचं म्हटलं तर आपल्याला 5 गुंठे जमीन पाहिजे आणि ते आपल्याला चिखलीमध्ये जाधववाडीमध्ये शक्य आहे का 5 गुंठे? नाही. त्याच्यामुळे त्या देवतेंचं आपण त्या ठिकाणी पूजन करतो. 4 झेंडे आपण त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. पूर्वी आपल्या धर्माचं रक्षण होण्याकरता घराला मोठा झेंडा लावण्याची पद्धत होती. फ्लॅटमध्ये मोठे झेंडे आपण लावू शकत नाही, म्हणून ते 4 छोटे झेंडे आहेत. घराच्या 4 दिशेला 4 कोपऱ्याला ते 4 झेंडे आपल्याला त्या ठिकाणी लावायचे असतात. आणि मध्यभागी वास्तुपुरुषाच्या प्रतिमेचं आपण त्या ठिकाणी पूजन करतो. हा जो वास्तुपुरुष आहे हा महादेवाचा अवतार आहे. तो राक्षस आहे मूलतः, पण राक्षस असून सुद्धा 12 वर्ष महादेवाची साधना केल्यानंतर साक्षात महादेव प्रसन्न झाले आणि महादेवांनी वर दिला, या पृथ्वी तलावरती ज्यावेळेस एखादी वास्तू उभी राहील त्या वास्तूमध्ये तुला पुरलं जाईल आणि तुझ्या पाठीवरती लोक राहतील. म्हणून त्या वास्तुपुरुषाच्या प्रतिमेचं आपण पूजन करताना देवाला आपण सरळ ठेवतो आणि ज्यावेळेस आपण त्याला त्या डबीमध्ये घालतो त्यावेळेस आपण निरोगी असतं आणि दीर्घ आयुष्य असतं. आता पहिल्या काळानुसार काही 150-200 वर्ष एवढं आयुष्य तर माणसाला नाहीये, पण त्यातल्या त्यात जे काही आयुष्य मिळणार आहे ते निरोगी असावं असं स्मरण करून प्रार्थना करून तो कलश आपण कपाळाला लावला. आणि ते झाल्यानंतर हातावरून पाणी आपण तामणामध्ये सोडलं. तुम्हाला दोघांना अस्तू अस्तू असं म्हणायला सांगितलं. या घरामध्ये ज्या काही गोष्टी भगवंताकडून देवाकडून जे आशीर्वाद पाहिजे ते मंत्राद्वारे आपण मागून घेत असतो.
त्याच्यामुळे ते आपण हातावरून पाणी सोडलं. ते झाल्यानंतर या विधीला पुण्याह वाचन असं म्हणतात. म्हणजे जो विधी आपण पुण्यकार्य करतो त्याला पुण्याह वाचन म्हणतात. आणि हे झाल्यानंतर पलीकडे 1 नंबरला चौरंगावरती जे आपण पलीकडे मांडलेलं आहे ते मातृका मंडल आहे. म्हणजे आपल्या कुलदेवीचा तो पूर्ण परिवार आहे. त्या ठिकाणी 27 सुपाऱ्या आपण मांडलेल्या आहेत. तो कुलदेवीचा जो काही पूर्ण परिवार आहे त्या पूर्ण परिवाराचं गुरुजी त्या ठिकाणी पूजन करत आहेत. काही पूजन हे तुमच्या हातून आहे, काही पूजन हे गुरुजींच्या हातून आहे, म्हणून त्या ठिकाणी गुरुजी पूजन करत आहेत. तर मगाशी म्हणलं की कुठलंही पूजन करताना आपली कुलदेवी अत्यंत महत्वाची आहे, परंतु कुठलंही पूजन करताना नुसतं एका देवतेचं पूजन करून चालत नाही.
चन्दनं समर्पयामि मुखावासार्थे
त्यांचा जो काही पूर्ण परिवार आहे त्या पूर्ण परिवाराचं म्हणजे आपला ज्याप्रमाणे परिवार आहे, आपण लग्नाची पत्रिका द्यायला गेल्यानंतर आपण आवर्जून सांगतो की तुम्ही सहकुटुंब सहपरिवार आमच्या कार्याला या.
पुष्पाणि समर्पयामि। अर्थे नानादेवताभिषेकं
त्याचप्रमाणे भगवंताचं देवाचं कुठलंही कार्य आपण ज्यावेळेस करतो तर पूर्ण परिवाराचं म्हणजे पूर्ण कुटुंबाचं पूजन त्या ठिकाणी करावं लागतं. म्हणून 27 मातृका आहेत, त्या 27 मातृकांचं 1 नंबरला त्या चौरंगावरती आपण पूजन केलंय. 2 नंबरला जे 4 झेंडे ठेवलेले आहेत त्या ठिकाणी मागे फोटो दिसेल तुम्हाला, त्या ठिकाणी गृहवास्तू मंडल आहे. आपलं घर हे वास्तुशास्त्राप्रमाणे कसं असावं याचा तो नकाशा आहे. प्रत्यक्षामध्ये कलियुगामध्ये सगळ्याच गोष्टी वास्तुशास्त्राप्रमाणे होऊ शकत नाही, कारण वास्तुशास्त्र काय सांगतं तर घराच्या आग्नेय दिशेला अग्नितत्व आहे, म्हणून तिथे अग्नी पेटत राहावा, म्हणून तिथे किचन असावं. घराच्या ईशान्य दिशेला ईश तत्व आहे, ईश तत्व म्हणजे देवाचं तत्व आहे, म्हणून तिथे देवघर असावं. घराची दक्षिण दिशा बंद असावी, उत्तर दिशा ओपन असावी, उत्तरेला भरपूर व्हेंटिलेशन असावं. त्यानंतर घराच्या वायव्य दिशेला टॉयलेट बाथरूम असावं. अशा भरपूर काही गोष्टी हे वास्तुशास्त्रामध्ये घालून दिलेल्या आहेत. परंतु फ्लॅट सिस्टीममध्ये सगळ्या गोष्टी आजच्याप्रमाणे वास्तू करणं शक्य नाही. एवढं सगळं करायचं म्हणलं तर आपल्याला 5 गुंठे जमीन पाहिजे आणि ते आपल्याला चिखलीमध्ये जाधववाडीमध्ये शक्य आहे का 5 गुंठे? नाही. त्याच्यामुळे त्या देवतेंचं आपण त्या ठिकाणी पूजन करतो. 4 झेंडे आपण त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. पूर्वी आपल्या धर्माचं रक्षण होण्याकरता घराला मोठा झेंडा लावण्याची पद्धत होती. फ्लॅटमध्ये मोठे झेंडे आपण लावू शकत नाही, म्हणून ते 4 छोटे झेंडे आहेत. घराच्या 4 दिशेला 4 कोपऱ्याला ते 4 झेंडे आपल्याला त्या ठिकाणी लावायचे असतात. आणि मध्यभागी वास्तुपुरुषाच्या प्रतिमेचं आपण त्या ठिकाणी पूजन करतो. हा जो वास्तुपुरुष आहे हा महादेवाचा अवतार आहे. तो राक्षस आहे मूलतः, पण राक्षस असून सुद्धा 12 वर्ष महादेवाची साधना केल्यानंतर साक्षात महादेव प्रसन्न झाले आणि महादेवांनी वर दिला, या पृथ्वी तलावरती ज्यावेळेस एखादी वास्तू उभी राहील त्या वास्तूमध्ये तुला पुरलं जाईल आणि तुझ्या पाठीवरती लोक राहतील. म्हणून त्या वास्तुपुरुषाच्या प्रतिमेचं आपण पूजन करताना देवाला आपण सरळ ठेवतो आणि ज्यावेळेस आपण त्याला त्या डबीमध्ये घालतो त्यावेळेस आपण त्याला पालथं ठेवतो. त्याच्या पाठीवरती आपल्या सगळ्या घराचा भार आहे आणि त्याचं डोकं जे आहे ते ईशान्य दिशेला सांगितलेलं आहे आणि पाय जे आहेत ते नैऋत्य दिशेला सांगितलेलं आहे. असं त्याला त्या तिरकं त्या खड्ड्यामध्ये त्या ठिकाणी ठेवायला सांगितलेलं आहे. त्यानंतर मध्यभागी आपण कळशी ठेवलेली आहे, त्याच्यावरती गणपती बाप्पाचं आणि आपल्या देवीचं आवाहन आपण या ठिकाणी करतो. आता देवी कुठली आहे?
महाएका देवी त्यांची देवीचं नंतर आवाहन गुरुजी त्या ठिकाणी होईल. त्या ठिकाणी पूजन करणार आहोत आणि तो कळस डोक्यावर घेऊन लक्ष्मीच्या पावलांनी आपण घरामध्ये प्रवेश करणार आहोत. जोपर्यंत घरामध्ये वास्तुशांती होत नाही तोपर्यंत घरामध्ये राहण्याचा अधिकार आपल्याला नाही, चूल पेटवायचा अधिकार म्हणजे अन्न शिजवायचा अधिकार आपल्याला नाही. आता गृहप्रवेश करताना लोक घरामध्ये राहायला जातात, हा लोकांनी काढलेला पर्याय आहे, हा देवाचा पर्याय नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत वास्तुशांती होत नाही तोपर्यंत घरामध्ये राहण्याचा अधिकार आपल्याला नाही. त्याच्यामुळे त्या ठिकाणी ती कळशी घेऊन आपण लक्ष्मीच्या पावलांनी घरामध्ये प्रवेश करणार आहोत. म्हणजे हे घर जरी आपल्या नावावरती असलं, सातबारा जरी आपल्या नावावरती असला तरी कुठलीही गोष्ट घेतली की आपण पहिली कोणाला समर्पित करतो, देवाला समर्पित करतो. म्हणून हे घर आपण देवांना दाखवतो, यालाच गृहप्रवेश असं म्हणतात. पलीकडे नवग्रह आहेत वेगवेगळे, त्या ठिकाणी साचे आपण ठेवलेले आहेत, तुम्हाला ते दिसतील. मागे नवग्रहांचा फोटो आपण ठेवलेला आहे. या नवग्रहांचा फार मोठा वाटा आपल्या जीवनामध्ये आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या जन्मकुंडलीमध्ये हे नवग्रह कार्य करत असतात. काहींचं म्हणणं आहे की ज्योतिषशास्त्र नाहीये, परंतु ज्यावेळेस माणसाला अडचणी येतात, एखादा प्रॉब्लेम येतो, त्यावेळेस माणसाला त्याच्याबद्दल माहिती होते आणि त्याबद्दल त्याला आवड निर्माण होते. आणि मध्यभागी सूर्य आहे, या सूर्याचा फार मोठा वाटा आपल्या जीवनामध्ये, म्हणजे आपलं जे आरोग्य आहे हे सगळं आरोग्य व्यवस्थित ठेवण्याचं काम कोणाचं आहे, तर सूर्याचं आहे. आता कोविड आला होता, कोविडमध्ये आपण व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन डी अशा गोळ्या खाल्ल्या, परंतु पहिली जी जुनी लोक आहेत ते आंघोळ झाल्यानंतर कमीत कमी 15 ते 20 मिनिटं सूर्याच्या किरणांमध्ये बसत होते. सूर्याच्या किरणांमध्ये एवढी ताकद आहे की आपल्या शरीराला पटकन कुठलाही आजार हा स्पर्श करू शकत नाही. म्हणून या सूर्याचं काम आपल्या आरोग्यावरती आहे. त्यानंतर 2 नंबरला वरती चौकोनी आकार आहे, तो चंद्र आहे. चंद्र हा मनाचा कारक आहे. आपण मनामध्ये सगळे विचार करत असतो, त्या सगळ्या विचारांवरती प्रभुत्व कोणाचा आहे, तर चंद्राचा आहे. पत्रिकेमध्ये चंद्र चांगला असेल तर योग्य पद्धतीने निर्णय घेतले जातात आणि माणूस पुढे जातो. चंद्र थोडासा खराब असेल तर घेतलेले निर्णय चुकतात आणि माणसाला फटके बसतात. त्यानंतर 3 नंबरला खाली त्रिकोणी आकार आहे, तो मंगळ आहे. मंगळ आपल्याला माहिती आहे फटके देतो, फटके देण्याचं काम मंगळाचं आहे. गाडीवरून पडणं, अपंगत्व येणं, मोठा ऍक्सिडेंट होणं, या सगळ्या गोष्टी मंगळाच्या अंमलाखाली आहेत. त्याचप्रमाणे पोटाचे विकार होणं, पित्ताचा त्रास होणं, पाठीचे त्रास होणं, या सगळ्या गोष्टी मंगळाच्या अंमलाखाली आहेत. त्यानंतर तिकडे वरती गुरु आहे. गुरु हा शिक्षण क्षेत्रामध्ये बघितला जातो. पत्रिकेमध्ये गुरु जर चांगला असेल तर माणूस चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊन चांगल्या प्रकारे नोकरी करू शकतो. पत्रिकेमध्ये गुरु थोडासा खराब असेल तर माणसाला शिक्षणामध्ये तेवढं यश मिळत नाही पटकन. त्यानंतर खाली शनी आहे. शनीची साडेसाती आपल्याला माहिती आहे. ज्यांचं आयुष्य 50 पेक्षा कमी आहे अशा व्यक्तींना 2 टप्प्यामध्ये साडेसाती येते. ज्यांचं आयुष्य 50 पेक्षा जास्ती आहे अशा व्यक्तींना 3 टप्प्यामध्ये साडेसाती येते. आणि पहिला आणि शेवटचा जो काही टप्पा आहे त्याच्यामध्ये माणसाला फारसा त्रास साडेसातीमध्ये होत नाही, परंतु मधला जो 2.5 वर्षाचा टप्पा आहे त्याच्यामध्ये माणसाने आयुष्यभर जे काही कर्म केलेलं आहे ते कर्म त्याला 2.5 वर्षामध्ये ते भोगावं लागत असतं. अशा प्रकारे शनी ही न्यायाची देवता आहे. त्यानंतर उजव्या हाताला सुपासारखा आकार आहे तो राहू आहे, डाव्या हाताला झेंडा आहे तो केतू आहे. राहू केतू हे दोन्हीही पापग्रह आहेत. सगळं काही सुरळीत चालू असेल तर काही ना काही अडचणी, काही ना काही प्रॉब्लेम्स माणसाच्या आयुष्यामध्ये निर्माण करणं आणि पुढे गेलेल्या माणसाला परत रिव्हर्स खेचण्याचं काम राहू केतू करतो.
अशा प्रकारे नवग्रहांच्या अनुकूलतेसाठी त्या ठिकाणी नवग्रहांचं पूजन होईल. सगळ्यात शेवटी साखरेची पिंड आहे, त्या ठिकाणी शंकराचं पूजन होईल. कुठल्याही शुभ कर्माला, शांती कर्माला सुरुवात श्री गणेशापासून सांगितली आणि शेवट कैलासपती महादेवाचं पूजन सांगितलं. म्हणून त्या कलशावरती शंकराचं पूजन होईल. त्यानंतर हवन होईल. हवन आपण करतो, लग्नामध्ये आपण सप्तपदी करतो, होमाला आपण सात फेरे घालतो. पण हा होम का करावा? तर या देवतांना फळं, साखर, शिरा, नैवेद्य, पुरणपोळी म्हणा, हा जो काही नैवेद्य आहे हा नैवेद्य आपण देवाला दाखवतो. परंतु हा नैवेद्य देव खातात का? नाही. देवाने कधी नैवेद्य खाल्ला असं होतं का? तर मग देवाला कसा नैवेद्य आहे? तर या होमाच्या माध्यमातून आहे. काही देवतांना तूप आहे, काहींना जो भात आपण शिजवलेला आहे तो भात आहे. आणि देताना आपण आहुती देताना काय म्हणतो नेहमी? स्वाहा म्हणतो. अग्नीच्या दोन पत्नी आहेत, स्वाहा आणि स्वधा. स्वाहा ही शुभ कार्यामध्ये काम करते आणि स्वधा हे माणूस गेल्यावर आपण पहिल्या दिवसापासून 15व्या दिवशी उदक शांती करतो, त्याच्यामध्ये स्वधा ही पत्नी कार्य करते. म्हणून नेहमी आपण शुभ कार्याला स्वाहा म्हणून आपण देवाला आहुती देतो. अशा प्रकारे हवन आहे. हवन झाले की बलिपूजा आहे. पूर्वी गावाला वेश होती, वेशीबाहेर पण काही खराब देवता आहेत, भूत प्रेत पिशाच शाकिनी डाकिनी, त्यांना पण शांती कर्मामध्ये नैवेद्य आहे, त्यांना भाताचा नैवेद्य आहे. म्हणून तो नैवेद्य घरावरून ओवाळून, पूजेवरून ओवाळून तो आपण खाली पार्किंगमध्ये तो नैवेद्य ठेवत असतो. याला बलिदान असं म्हणतात. आणि शेवटी काही संकल्प आहे. पहिल्या काळामध्ये शेणाची घर होती, कुठलंही काही कार्य करायच्या आधी सगळं घर हे शेणाने सारून घेत होते. आजच्या काळामध्ये शेणाची घरं राहिली नाही आणि आपण त्याच्यामध्ये राहू शकत नाही, म्हणून जमिनीची आपण या ठिकाणी पूजा करतो. आणि सगळ्यात शेवटी गोप्रदानाचा एक संकल्प आहे. पूर्वीच्या काळामध्ये प्रत्यक्षात खरी गाय ही गुरुजींना म्हणजे काकांना देत होते, कारण पहिल्या काळामध्ये पैसा हा प्रकार नव्हता. त्या काळामध्ये प्रत्यक्षात खरी गाय ही दान करत होते. आजच्या काळामध्ये तुम्हालाही दान करणं शक्य नाही, मला तिला फ्लॅटमध्ये बांधणं शक्य नाही, म्हणून एका सुपारीवर आपण गायीचे पूजन करतो आणि तुम्ही आम्हाला गाय दिली आणि मग ती घेतली असा संकल्प आपण या ठिकाणी करतो. आता आज सत्यनारायणाची पूजा ठेवलेली नाही, कारण वास्तुशांती आणि सत्यनारायण या दोन्ही गोष्टी एकत्र कधी होत नाही किंवा त्या गोष्टी एकत्र करू सुद्धा नाही, कारण हे शांती कर्म आहे, म्हणजे घरातले दोष जाण्यासाठी आपण हे कर्म करत असतो. आणि सत्यनारायण पूजन म्हणजे विष्णूचं पूजन आहे, त्याच्यामुळे दोन्ही गोष्टी एकत्र होत नाही. असा पहिल्यापासून शेवटपर्यंत सगळा विधी आहे. काही कळलं नाही, शंका वाटली तर विचारू.